खाजगीकरण विरोधात उमेद अभियानातील सहभागी महिलांनी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढला. महिलांच्या सामाजिक व आर्थिक विकासाला वेगळी दिशा देणारे उमेद अर्थात महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आता बाह्य संस्थेकडून वर्ग करण्याच्या हालचाली सुरू झाल्यानं अभियानाला जोडलेल्या पन्नास लाख महिलांच्या प्रगतीचा मार्ग आणखी खडतर झाला असून संस्था मोडकळीस येण्याची भीती निर्माण झाली आहे. महिलांच्या संस्था वाचवून महिलांना मार्गदर्शन करणारं हे उमेद अभियान निरंतर सुरू राहावं व बाह्य संस्थेचा हस्तक्षेप होऊ नये या मागणीसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला.
जिल्हा अभियानचं काम चालू आहे, त्या कामामध्ये खाजगीकरणाचं होणार आहे, त्यामुळे आम्ही हे मुख्य आंदोलन कर- करतोय आणि कलेक्टर साहेबांना आम्ही हे निवेदन द्यायला आम्ही शांत पद्धतीने हे निवेदन देण्यासाठी आलेलो आहे. तर हे खाजगीकरण आम्हाला नको आहे. जसं आमचं काम चालू आहे सरकारी तसंच हे काम पाहिजे, कारण ह्यातनं ब- भरपूर जणांचं नुकसान आहे. जसं आमचे अधिकारी आहेत सी सी किंवा आमचे सगळे हे अधिकाऱ्यांना कमी करण्यात येते किंवा आमचे पदे सी आर पीची पदं पण जातील अशी आम्हाला शक्यता आहे. या कोल्हापूर जिल्ह्यात पाच हजार पेक्षा पण जास्त बचत गट आहेत आणि ह्या बचत गटातनं खूप महिलांचं चांगलं झालेलं आहे.
उमेद अभियान हे चालू आहे. या उमेद अभियानाच्या माध्यमातून महिला बऱ्याचशा महिलांचे उपजीविकेचे साधन म्हणून ह्या अभियानाकडे बघितलं जातं. आज आपल्या ह्या उमेद अभियानामधले जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांना देखील खाज काढून टाकण्यात आलेलं आहे आणि ह्या अभियानाचं खाजगीकरण होऊ नये, तसंच त्या आपले जे कर्मचारी आहे या कर्मचाऱ्यांना कर्मचाऱ्यांना परत आपल्या पदावर पूर्ववत करून घेण्यासाठी या मागणीसाठी आम्ही आज इथं साहेबांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. त्याचप्रमाणे जर आज आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर जवळपास कोल्हापूर जिल्ह्यामध्ये तेरा हजारपेक्षा जास्त महिला स्वयंसहायता समूह आहे. त्या तेरा हजारचे समूह आहेत त्यातील संपूर्ण महिलांना घेऊन इथे रस्त्यावर मोर्चा काढण्यासाठी आम्ही सिद्ध आहोत. पण कोविड नाईन्टीनचा थोडासा विचार करून आम्ही मागे थांबलेलो आहोत. म्हणून आज मूक मोर्चा निर्धार मूक मोर्चाच्या आधारे आम्ही आज साहेबांना निवेदन देण्यासाठी इथे जमा झालेलो आहोत.
आंदोलनाने सरकारला जाग आली नाही तर राज्यभर पुढील काही दिवसात महिला स्वतःच्या हक्कासाठी आत्मदहन आंदोलन करतील. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री यांनी याकडे लक्ष द्यावे अशी मागणी यावेळी महिलांनी केली. Live चोवीस ताससाठी कोल्हापूरहून दिग्विजय पाटीलसह ऐश्वर्या जाधव. गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.